करा के बहुत सारे हॉस्पिटल से वापस आते हैं, तो हम उन्हीं को भी ट्रीटमेंट देते हैं। जैसे क्रिटिकल डिसीज़ के ऊपर हमारा मेडिसिन फिलान हर्बो का मात करता है और उसका कॉम्बिनेशन बनाने का काम मैं करता हूँ। और दूसरी बात, नाड़ी परीक्षण एक ऐसी परीक्षण है कि जो आपके शरीर में जो एक्टिविटी चल रही है उसके नॉलेज देती है, इसके पीछे कुछ हुआ है वो भी बताते हैं। जैसे हम पेशेंट का एक्सपीरियंस लेते हैं तो वैसे वैसे उनका इम्प्रूवमेंट होते चल रहा है और रिजल्ट एक गारंटेड आता है। इसलिए मेरी एक रिक्वेस्ट ऐसी रहेगी, आपको किसी को भी सही लग रहा है कि आप तंदुरुस्त हो, लेकिन आप तंदुरुस्त है या नहीं ये तो आप नाड़ी परीक्षण में से देख लीजिए। उसमें से हम एज भी बताते हैं और सारे क्रिटिकल जो उसका CBC भी पूरा डिटेल देते हैं। उसके बाद में HbA1c, creatinine, ये सब लिपिड प्रोफाइल में जो बातें आती है, कोलेस्ट्रॉल लेवल, ये सभी आपको इसके ज़रिए मालूमात मिलती है और हम उसका इलाज करते हैं। और इलाज में जैसे आज हमने दो पेशेंट का एक इंटरव्यू लिया है, वो पेशेंट अपने मेडिसिन से ठीक हो गए और ये इसका अन्य लोगों ने भी थोड़ा फ़ायदा लेना चाहिए और आप आकर यहाँ पर चेक करके मेडिसिन द्वारा आपका प्रकृति का स्वास्थ्य का देख करना चाहिए।
ठीक. फ़ायदा. तसं.
यही मेरी कामना रहेगी। जय हिंद, जय फिलान।
कोलेस्ट्रॉल का प्रॉब्लम है और शुगर का भी प्रॉब्लम है। जस्ट मतलब <clears throat> start हो रहा था शुगर, तो उसके लिए मेडिसिन वगैरह दिया है। अभी काफ़ी अच्छा लग रहा है मुझे। पहला जो <clears throat> थोड़ा तकलीफ होता था, अभी कुछ ठीक लग रहा है मेरे को।
कितने टाइम से आप डॉक्टर के पास आ रहे हैं?
अभी करीब करीब मैं 6 मंथ्स हो गए, सितंबर से, सितंबर 24 से आ रहा हूँ।
क्या तकलीफ था आपको?
मेरे को <clears throat> जब डॉक्टर ने देखा और ब्लड टेस्ट किया तो मेरा HbA1c 6.5 था। तो डॉक्टर के पास आया, बाद में चेक किया तो 6.2 है।
तो अभी आपको कैसा लग रहा है?
और अभी अच्छा लग रहा है।
कितना परसेंट फ़ायदा हुआ आपको?
मेरे ख्याल से 50% तक तो हो गया अभी।
इससे पहले आपने कहाँ दिखाया था?
और एक डॉक्टर है, एलोपैथी डॉक्टर, मिस्टर काकरमठ करके।
कितना दिन इलाज किया था आपने?
वहाँ पे जस्ट मेडिसिन लिया था, फिर मुझे पता लगा कि इधर आयुर्वेदिक है, तो फिर मैंने उसको डिसकंटिन्यू करके आयुर्वेदिक ले रहा हूँ।
कितना खर्चा हुआ अंदाज पहले?
ऐसा कुछ ये बोल नहीं सकते खर्चा हुआ। जब भी गया तो 500-600 ऐसा होता था। मैं शुगर के लिए कभी मेडिसिन लिया नहीं है ना।
और यहाँ?
मेरे को बीपी का प्रॉब्लम है, बीपी का तो मेडिसिन लेता हूँ। अभी डॉक्टर आने के बाद डॉक्टर भी कंटिन्यू रखा बीपी का, लेकिन उन्होंने भी कुछ आयुर्वेदिक मेडिसिन दिया। अभी एक बार चेक, वैसा भी बीपी एकदम नॉर्मल है मेरा, और इसके बाद एक बार चेक करेंगे फिर HbA1c कितना है और दूसरा शुगर कितना है लेवल्स।
नमस्कार, मी चिंतामण पाटील, फिलान हर्बोमेडिक्सच्या माध्यमातून आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर मिलान हर्बोमेडिक्सचे मेडिकल कॅम्प होतात. या मेडिकल कॅम्पमध्ये प्रत्येक प्रकारच्या प्रत्येक आजारावरती आपल्या इथं ट्रीटमेंट होते. त्याच पद्धतीने कल्याणमध्ये आज आपल्या इथं जे काही पेशंट येतात त्यांना ट्रीटमेंट देऊन त्यांना क्लिअर केलं जातं. असंच मिलान हर्बोमेडिक्सच्या माध्यमातून डॉक्टर नजम अली कादरी यांचा नाडी परीक्षण करून आपल्या बॉडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते नाडी परीक्षण करून डॉक्टर त्यांना आपल्या फिलान हर्बोमेडिक्सच्या ज्या मेडिसिन आहेत, आयुर्वेदिक मेडिसिन, या मेडिसिन देऊन त्यांना एकदम ठणठणीत आणि बरं करतात. असं हे नाडी तज्ज्ञ आपल्या भारतामध्ये सरांचा 2 नंबर आहे आणि वर्ल्डमध्ये सरांचा 22वा नंबर आहे. त्यामुळे जे नाडी परीक्षण तज्ज्ञ आहे हे एकदम तंतोतंत करून आपल्या फिलान हर्बोमेडिक्सच्या ज्या मेडिसिन आहेत मेडिसिन देऊन पेशंटला एकदम ठणठणीत करतात. असेच ज्या काही लोकांना काही डिसीज आहेत, ज्या काही डिसीज आहेत त्या डिसीज डॉक्टर नाडीमधून चेक करून त्यांना औषधी देतात. असे ज्यांना काही आहेत त्यांनी आपली नाडी चेक करून जर का आपली पूर्ण बॉडी स्कॅनिंग करून घेतली, तुम्ही जर बाहेर पूर्ण बॉडी चेक करायला गेले तर तुम्हाला जवळजवळ 15-20 हजार रुपये लागतात. परंतु आपल्या ह्या फिलान हर्बोमेडिक्सच्या माध्यमातून जे कॅम्प घेतात सर, या कॅम्पच्या माध्यमातून कमीत कमी फीजमध्ये सर नाडी परीक्षण करतात आणि नाडी परीक्षण करून ते मेडिसिन देतात. असे मी म्हणणार नाही की 2-4, असे आम्ही हजारो पेशंट प्रत्येक वेगवेगळ्या रोगांचे आम्ही बरे करतो, त्यांचे आम्हाला चांगले आशीर्वाद मिळतात. असे आमच्या कंपनीचे CMD Shri Jaimin Patel sir यांनी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की सर्वसाधारण म्हणजे खालच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्या कंपनीचे प्रोडक्ट पोहोचायला पाहिजे. आणि जे आज मोठा भस्मासूर लागलेला आहे तो म्हणजे रोग. बघा, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी आमच्या कंपनीचे CMD Shri Jaiman Patel sir यांनी जे काही प्रोडक्ट काढलेले आहेत या कमीत कमी दरामध्ये, कमीत कमी याच्यात आमच्या डॉक्टर नजम अली कादरी सरांच्या ट्रीटमेंटने आम्ही बरं केलेले आहेत. आणि असे ज्यांना काही अजून प्रॉब्लेम असतील त्यांनी यावं, नाडी परीक्षण करून आपल्या बॉडीमध्ये काय आहे ते समजा आपल्याला समजलं तर आपण त्याच्यावरती योग्य उपचार करू शकतो. नाहीतर आपल्याला अचानक आता आपण बघतो की अचानक अटॅक येतो. अटॅक हा एक दिवसात येत नाही. आपल्या शरीरामध्ये याच्या अगोदर भरपूर काही प्रक्रिया चालू असते, परंतु आपल्याला समजत नाही. परंतु आपण नाडी परीक्षण करून जर आपण परीक्षण करून घेतलं तर आपल्याला डॉक्टरांच्या माध्यमातून योग्य आपल्याला सल्ला मिळतो आणि त्या सल्ल्यानुसार आपण ती ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि आपल्याला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपण दूर करू शकतो. असे आमच्याकडे भरपूर असे पेशंट आहेत की त्यांना 90-90% ब्लॉकेज होते. असे ब्लॉकेज सरांनी नाडी चेक करून ते आज 0% वरती आलेले आहेत आणि त्यांचे जे काही बायपास किंवा प्लास्टिक सर्जरी करायची वेळ होती, ती वेळसुद्धा गेलेली आहे. असे बरेच असे कॅन्सरचे पेशंट आहेत, डायबिटिकचे पेशंट आहेत, कोलेस्ट्रॉलचे पेशंट आहेत, असे बरेच पेशंट आमच्याकडनं चांगले होऊन आम्हाला चांगले आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. असे सर्वांनी याचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती. जय फिला.